हाय सगळ्यांना, आज बनवूया छोले. हे बघा, मी रात्री हरभर भिजवून ठेवले ते हे चांगले भिजले, किती भारी भिजले बघा, मऊसूत भिजले. ह्याला आता कुकरला लावते. कुकरात पाणी ठेवले, खडे मसाला टाकले ह्याच्यात. हे चहापुडी चहापत्ती बांधून ह्याच्यात टाकले व चहापत्तीचं पाणी वेगळं केलं तर बी ते मी ह्याच्यातच बांधून टाकले. ह्याच्यात टाकते आता छोले रात्रभर भिजू घातले ते थोडेसे मीठ घालून भिजू घालायचं, ते चव चांगलं लागतं, छान लागते, चवीला येते. ह्याच्यात पण थोडंसं मीठ घालून शिजवायचं. हे चांगलं सगळं घातलं आहे, गरम पाणी केलं ते जरा घालून घेतलं आहे बघा असं. चहापत्ती, खडी मसाला आणि हे हरभर भिजवलेलं घालून याला आता ढक्कन लावते. मी याची 2 शिट्ट्या केल्या, 2 शिट्ट्या करून घेते. आणि ह्याला घालणार बघा बारीक कापलेला कांदा आणि टमाटर, हिरवी मिरची, अद्रक थोडीशी आणि बारीक चिरलेलं कोथिंबीर. आता ह्याच्यातलं चहापत्ती काढते बांधलेलं. हे बघा चहापत्तीचं कलर किती भारी आले. मसाला आणि चहापत्तीचं कलर, वास, सुगंध वा भारी सुटलं याचं, मस्त झालं. चला आता याला फोडणी टाकूया. कढई ठेवली गॅसवर, त्यात तेल घातले, तेलात मोहरी घातले, मोहरी तडतडल्यावर जिरं घातले जरा, जिरं बी तडले तर घालते कांदा. कांदा मोठं एक कांदा चिरलेला आहे, कांदा भर बक्कळच जरा घालायचं सरळ, मग मोठं टमाटर हे घालायचं, चांगलं घालून परतून घ्यायचं. हे थोडंसं मीठ घालून चांगलं शिजवून घ्यायचं, हे चांगलं भाजायचं. वर ढक्कन लावून झाकून शिजवून घ्यायचं. मधून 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 हलवायचं असं, नाहीतर खाली लागते. मीडियम गॅसवर झाकाचं हलवायचं केलं, चांगलं हलवून घेतलं आणि झाकून ठेवले आणि काढते. एक 5-10 मिनिट बी नाही लागत, 2 मिनिटातच काढायचं. हे चांगलं भाजून घेतले असं, कलर बघा कसं चेंज झाले. कांदा टमाटर एकदम मऊ भाजून घेतले. दाबलं तर बी सगळं मऊ होते, एकजीव होते. ह्याच्यात टाकते थोडीशी हळद, जिरा पावडर, धनिया पावडर आणि ह्याच्यात थोडीशी छोले मसाला. छोले मसाला नाही तर छोले तर एक नाही, थोडं पण छोले मसाला टाकायचं. मग लाल तिखट घरगुती मसाला आहे, लाल तिखट टाकायचं, चांगलं परतून घ्यायचं. एकसारखं परतून घ्यायचं, छान होईल.
मसाला कसं झालं आहे बघा, लाल भडक बघा, तेल सुटायला चांगलं भाजून गेलं. आता याच्यातले थोडे हरभर काढायचं शिजलेलं. बघा एवढे काढले हरभर. आता एक थोडीशी हरभर काढून बाजूला ठेवले. मी हे तडक्याला घालते. मस्त लागते या पद्धतीने केलं ना chole. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, याला चांगलं शिजू द्यायचं. आता हाय एवढं पाणी घातले मी, ज्यादा वाढवलं नाही, पाहिजे असेल तर वाढवायचं. हे किती मऊ शिजले बघा हरभरे. मी आता ह्याला मिक्सरला लावून घेते, नाहीतर हातानं नाहीतर खलबत्त्यात सगळं बारीक होते. मी आता याला मिक्सरला लावते, चांगलं बारीक होते. हे असं का बरं घालायचं म्हणजे घट्ट गाडं येते, दाणं दाणं व्हायला व्हायला लागत नाही, छान लागते ते. असं थोडं हरभर व्हायला काढून मिक्सरला लावलं ना छान लागते. हे सगळ्यासोबत खायला ते पुरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत छान लागते chole असं बनवलं. तुम्ही एकदा बनवून बघा, मग सांगा कसं झालं आहे. लई जर टाकते कोथिंबीर बारीक चिरलेला आणि ह्याला चांगलं शिजवून द्यायचं. बघा कसं घट्टसर आले. एवढंच बरोबर आहे, लई घट्ट बी लई पातळ बी बरोबर वाटत नाही, हे बरोबरच आहे. चला बनवून तयार आहे बघा. या खायला chole पुरी. हे बघा पुरी थोडंसुद्धा तेल धरलं नाही, किती भारी फुगलेत. हिरवी मिरची तळलेली आणि खोबऱ्याची चटणी. चला या नाश्त्याला आज chole bhature. Bye bye.
हो.